Karjat तालुक्यातील शिरशे ग्रामपंचायत हद्दीतील आडिवली सांगवी दरम्यान पतीने पत्नीला टाचणीच्या बंदुकीतून गोळी मारून ठार करून हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर काही अवघ्या तासात फरार पती यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले असून कर्जत पोलीस ठाण्यात आरोपी पतीच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर या घटनेला घटस्फोटाची किनार असल्याचे बोललं जात आहे. तर या प्रकरणाने तालुका मात्र हादरून गेला आहे. सदर खुनाच्या घटनेची माहिती ही कर्जत पोलिसांना मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे आपल्या पोलीस टीमसह घटनास्थळी पोहोचून मयत पत्नी हिचा मृतदेह हा कर्जत उपजिल्हा रुग्णालय येथे नेण्यात आला. तर फरार आरोपी पती चंद्रकांत वाघमारे याच्या शोधकामासाठी कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी DD Tele व कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली टीम तयार करून पाठवण्यात आली. तर काही अवघ्या तासात नेरळ पोलीस व टीमला फरार खुनी आरोपी पती चंद्रकांत वाघमारे यांच्या मुसक्या आवळण्यात यश आले असून सदर आरोपीला कर्जत पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. या घटनेसंदर्भात पती चंद्रकांत वाघमारे याच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात कलम नंबर 52, 224 कलम 302 सह शस्त्र अधिनियम 1951चे कलम 3, 25 प्रमाणे दाखल करण्यात आलाय. तर सदर गुन्ह्याचा तपास हा कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड हे करीत आहेत. Karjat Live गणेश पवार, कर्जत.